नमस्कार मित्रांनो, दुपारची बारा वाजत आहे. आज सात जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या या अकरा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज सकाळपासूनच वातावरणात बदल बघायला मिळाला आहे, तर काही ठिकाणी सकाळपासूनच पाऊस बघायला मिळाला, तर काही भागामध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, नाशिक विभाग तसेच मराठवाडा आणि पुणे विभागाच्या आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. तळ कोकण, गोव्यालगतचा भाग, सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण परिसरामध्ये मान्सून येऊन पोहोचलेला आहे. लवकरच इतर भागांमध्ये देखील मान्सून व्यापण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर सर्वात आधी दक्षिण कोकण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, चिपळूण तसेच इकडं गोरेगावच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, तर गोरेगाव आणि आसपासच्या भागामध्ये अतिजोरदारसुद्धा पाऊस काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. या परिसरामध्ये दुपारनंतर लगेच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. पुण्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये खोपोली आसपासचा परिसर, या परिसरामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर असणार आहे. त्याचबरोबर नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तर दुपारनंतर काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नाशिक शहरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नाशिक, सिन्नर, निफाड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, तर काही काही भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वादळी वारे तसेच विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील या पावसामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पुणे विभागामध्ये बघायला मिळत आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा आज अलर्ट आहे. दुपारनंतर नगर जिल्हा आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. शिरूर तसेच इकडं श्रीगोंदा, राहू, दौंड, चाकण, काही पुण्याचा परिसर आहे, करमाळा, परंडा, बार्शी या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार, तर जुन्नर, त्याचबरोबर इकडं अलकुटी, घारगाव, राहुरी आसपासचा परिसर या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. श्रीरामपूर, संगमनेर वगैरे संगमनेरच्या घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. इकडे मित्रांनो मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर तसेच बीड, लातूर, नांदेड, धाराशिव दक्षिण भागातील जिल्हे, लातूर, नांदेड, धाराशिवमध्ये बऱ्याच ठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात पाऊस वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरात देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जोर कमी राहील, परंतु जळगावच्या दक्षिण भागामध्ये, धुळ्याच्या दक्षिण भागामध्ये काही काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर राहील. दक्षिण भागातील जिल्हे वाशिम, यवतमाळ तसेच बुलढाणा या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस वाढणार आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता.
नागपूर विभागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. रात्रीपर्यंत मित्रांनो हे जे वातावरण आहे पुणे विभागातील हे सर्व मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे रात्रीपर्यंत मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. पुणे विभागातील मुख्यत्वे करून सोलापूर जिल्हा, बारामती, इंदापूर, पंढरपूर वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या आणखी काही परिसरामध्ये पाऊस वाढणार आहे, याविषयीची डिटेल अपडेट आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. रात्रीची अपडेट आपण रात्रीच्या सहा ते सातच्या व्हिडिओमध्ये देऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.